नांदेडसारख्या शहरामध्ये 209 कोटींचे खास कर्करोग रुग्णालय होतं आहे 150 खाटांचं. हे नांदेडसाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि कॅन्सरचं प्रमाण एवढं जास्त वाढलं आहे, प्रचंड उद्रेक होत आहे आणि होत राहील. प्रत्येक पॅकेज फूडमध्ये रसायन आहे, त्यानंतर आपण जे कृषी उत्पन्न काढतो त्याच्यामध्ये सुद्धा रसायन आहे. या सगळ्यांचा परिणाम म्हणून आपण कॅन्सरचं प्रमाण एकदम पॅन्डेमिकसारखं होतं आहे. त्यासाठी फार नांदेडसाठी तर फार मोठं वरदान आहे. चव्हाण साहेबांनी नांदेडसाठी अनेक उपक्रम त्यांच्या वडिलांपासून राबवले, या नांदेडला देशामध्ये उज्ज्वल केलं, त्यातही भर पडली, त्याबद्दल मी खरोखर या गोष्टीचं स्वागत करतो.
पूर्वी कॅन्सरचे पेशंट बरेच मोठ्या मोठ्या शहरामध्ये जसे औरंगाबाद, मुंबई, हैदराबाद अशा ठिकाणी जात होते आणि तीच गोष्ट जर नांदेडसारख्या ठिकाणी या शहरामध्ये जर उपलब्ध झाली तर ते अतिशय उत्तम आहे. आणि अशोकराव चव्हाण साहेबांनी या कॅन्सरच्या हॉस्पिटलसाठी बराच प्रमाणात पाठपुरावा केला, त्यांचेसुद्धा धन्यवाद.
आता शासनाने निर्णय घेतला आहे की नांदेडला 150 खाटाचे स्वतंत्र रुग्णालय स्थापन करायचे आहे. हा फार आनंददायक निर्णय आहे.
आता नांदेडमध्ये जर चालू झालं हॉस्पिटल तर सर्वसामान्य लोकांसाठी ते खूप फायदेशीर आहे.
पेशंटमध्ये 400-500 पेशंट हे कॅन्सरचे आढळून येत आहेत. आता नांदेडलाच 150 खाटाचे कर्करोग रुग्णालय होत आहे आणि सरकारचा त्यासाठी आम्ही स्वागत करतो.